हॅलो मंडळी, तर कसे आहात? तर मी पण बरी आहे, तुम्ही पण बरी राहा, बरी असाल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही खूप सारा प्रेम द्या तुमच्या या renuka production Renuka माळीला. तर तुम्हाला तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं आहे, ते म्हणजे B A second year admission झालेलं आहे आणि त्याला खूप मी खूप धावपळ झाली माझी आदूला घेऊन. पहिले जाऊन टी सी काढले आणि परत इकडं धाराशिवला आणले. तिथं जाऊन कळालं की B A first year pass आहे, कारण मी मार्क मेमो आणले नव्हते. आणि परत माझं लग्न झालं दोन हजार एकवीसमध्ये आणि दोन हजार वीसमध्ये बी ए फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेली. परत फर्स्ट सेमिस्टरचे पेपर दिले, सेकंड सेमिस्टरला लॉकडाऊन झालं, त्याच्यामुळं राहिलं. मग लग्न झालं, आधू आधू झाला, गॅप राहिलं, चार वर्ष झाले मी कॉलेजला गेले नव्हते, तिच्यामुळं काहीच कळाले नाही कॉलेजमध्ये मी पास आहे का फेल झाले का गॅप पडल्याविषयी. सेकंड इयरला मग तिथं गेले, इथं फर्स्ट इयरला ॲडमिशन घ्यायचं आहे आर पीला म्हणून विचारले. नंतर इथं कळालं हो फर्स्ट इयरला ॲडमिशन मिळतं म्हणले. मग टी सी काढायला गेले मी, तर तिथं गेल्यावर कळालं की सेकंड इयर पास. तर सेकंड इयर पास म्हणल्यावर मग इकडे हिनी कामावर आणि मी गेलं तसंच टी सी आणि मार्क मेमो काढून आणा म्हणून काढून घेतले. परत आले इकडं आणि धाराशिवमधले सगळे कॉलेज फिरले. तेरणा कॉलेज आर पीला दोनदा गेले, भोसलेला गेले, भोसलेला काय नाही. आणि परत कोणच ॲडमिशन दिलं नाही. परत जाऊन गावाकडे माकणीत ॲडमिशन घेतले. मग नंतर तिथं ॲडमिशन केले. आज अरे देवा आयडेंटिटी मिळाली आहे, पण सरनी म्हणलेलं आहे की लेट निकाल येईल, कारण बॅक पडले ना माझं. मग आता बॅक गॅप पडल्यामुळं थोडं लेट मार्क मग मिळेल असं म्हणलेलं आहे. तर जाऊ द्या, ॲडमिशन झालेलं आहे आणि तुम्ही पण काळजी करू नका. मी पण आता बिनकाळजी म्हणजे बिनटेन्शनी झाली. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमचा खूप सारा प्रेम आणि साथ राहू द्या आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.